काऊन ना बाई आपल्या शीतलसाठी पाय ना एखादा पोरगा. हां चांगला पोरगा असेल तर पाय ना. काऊन तो गावाले पोरं नाही आहे का? हां लग्नाचे पाय ना मग आपल्या शीतलसाठी एखादा पोरगा. काऊन हो बाई तुम्हाला तर म्हटलं होतं मी ना वच्छलाचा नातू माय किती चांगला पोरगा आहे, बँकेत नोकरी करते, सर्व करते, मस्त पोरगा होता, घर होतं, दार होतं, काऊन नाही दिलं तुम्ही ना तुमच्या पोरीला त्याले? नाही हो पंचफुला, तसं काही नाही आहे. अं, पोरगा चांगला होता, पोरगा काही खराब नव्हता, पण अं, पोराच्या घरी वावर नव्हतं ना बाई ना, वावर नव्हतं ना. काय बाई किती चांगला पोरगा होता. हां एवढा चांगला पोरगा तुम्ही ना हातातून दावडला म्हटलं, लय मस्त पोरगा होता, बँकेतनी जॉब बी करत होता, काऊन नाही म्हटलं तर तुम्ही ना? पोरगा तर चांगला होता, घरदार बी होतं पोराचं, पण पोराच्या घरी वावर नव्हतं ना, वावर नव्हतं ना पोराच्या घरी. दोन तीन एकर असतं तरी दिलं असतं, पण अं, वावर शिवर पाहिजे ना बाई घरी. आणि काही सरकारी नोकरीवर नव्हता बा, प्रायव्हेट जॉब करत होता. मग जर नोकरी गिकरी गेली तर मग काय करणार? मग आपलं वावर असलं तर कशी आपली पोटाची भाकर राहते. हां जॉब नाही असला, काम नसलं तर आपल्या वावरात नाही करते माणूस आणि जगते, म्हणून वावर पाहिजे बाई घरी. बाई एवढं थोडा सोचा लागते, एवढं थोडा सोचा लागते लगे. तुमच्या पोरीला कोणतं वावरातलं काम येते? वावरातलं काम नशीन आहे तरी घरी वावर पाहिजे. आमची अट आहे की पोराच्या घरी वावर पाहिजे, म्हणून त्या पोराच्या घरी वावर नव्हतं म्हणून आम्ही त्या पोराला रिजेक्ट केलं, त्याला पोरगी नाही दिली. जाऊ द्या माय, आखरी तुमची मर्जी, आम्ही थोडा काय बोलणार आहे नाही ताई. का ना मंगला पंचफुला म्हणत आहे पोरगा मस्त होता, तुला देऊन द्यायला पाहिजे होतं बहिणा पोरीले. हां देऊन द्यायला पाहिजे होतं, जास्त थोडा पा लागत असते, जो जास्त छानून पाणी पिते ना त्याच्याच ग्लासात कचरा येते, माहिती आहे तुला? हो बाई तुझे बरोबर आहे, पण पास लागत असते, पोरीचा जिंदगी भराचा सवाल आहे ना माय, जिंदगी भराचा सवाल असते ना. अं, का हो पंचफुला मग झालं का वच्छिलाच्या नाताचं लग्न? नाही तर मग आमच्या गावात नाही आहे बाई ना एक पोरगी, मस्त पोरगी आहे. हां मायबाप नाही आहे, आजी आबाजवळ राहते, अं, तर चांगला होते त्या पोरीसाठी. तर प- चालू का मग गोष्ट? चालवा ना बाई चालवा, लोक मस्त आहे, चांगले लोक आहे, चालवा गोष्ट. अं, मग पंचफुला चालवतो मग मी गोष्ट त्या पोरीच्या घरी. हां हो बाई चालवा चालवा, कोणाचे दोनाचे चार हात झाले पाहिजे, कोणाचंही चांगलं झालं पाहिजे बापा, चालवा ना गोष्ट चालवा. का हो पंचफुला दुसऱ्याच्या पोराचं लग्नाचं पाहू राहिली, त्या पोराचं लग्नाचं पाहिलं पहिले. हां त्याच्यासाठी तर आला होता पोराच्या लग्नाची तयारी करायला आम्ही. देवकुंडी सांगितली का तुला? हो ना बाई तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी ना ऑर्डर देऊन दिलेला आहे देवकुंडीचा. पाहिजे ना नाही तर टायमावर धोका देतात बरं लोक, बरोबर तयारीत राहशील. नाही नाही मग दोन्ही पोराच्या देवकुंड्या तिथूनच घेतल्या आम्ही ना, तरी एक बार पाहून घेशील म्हटलं विचारून. हां टायमावर देसान म्हणा बुवा. हो बोलणं की झालेलं आहे सर्व.
आजी आजी आजी.
काय झालं बाई चुटकी, काय झालं, काय काय म्हणून राहिली सांग ना.
आजी ही पिवना आहे ना, पिवना अं, काकाच्या लग्नासाठी आहे ना, ती घरून तिनं लाचा आणला तिच्यासाठी. हा मी ना तर काकाच्या लग्नासाठी कपडेच नाही घेतले, मला बी लाचा पाहिजे घेऊन, मला बी लाचा दे घेऊन.
ऐ माय बाई व हो आम्ही तर यायले तर पैसेच नाही दिले मा सुनायले आणि मा नातायले अ, कपडे घ्यायले लग्नासाठी, माय पैसे द्या लागेन हो यायले. हो बाई आज संध्याकाळी जासान. हां आज संध्याकाळी जा जा तुम्ही कपडे घ्यायले.
ए मला बी लाचा घेऊन दे आजी, मला बी लाचा घेऊन दे. Thank you आजी, thank you.
हो हो बाई चुटकी, ठांको ठांको.
<laughs> आजी welcome म्हणत असतात, welcome, thank you नाही म्हणत.
हो बाई तुम्ही शिकू राहिल्या, तुम्हाला येते, आम्हाला तर ठांकोच येते, मी ठांकोच म्हणे.
बरं ठीक आहे आजी, मग मी खेळतो, पिऊ संग खेळतो मी. हा.
हो बाई चुटकी जा खेळा, आणि भांडणं नका करू दोघं. हां दोघी भांडणं नका करू आणि जास्त दूर नका जासान, अंगणातच खेळा.
हो आजी, आम्ही अंगणातच खेळतो.
बरं जा मग खेळा.
माय बाई पंचफुला, तू अजून साड्या घेऊन नाही दिला का त्या सुनाईले? आता लग्न तोंडावर आलं बाई ना, कधी कसं ना माय शॉपिंग गिपिंग शॉपिंग राहिली वाटते तुमची कपड्याची करायची. अं, पंचफुला काय देतीन तुम पैसे? देतीन ना त्याचे नवरे? नवरे देतीन पैसे, पंचफुला काय देतीन? नाही व, मा सुनाईजवळ कायचे पैसे, मा पोराईजवळ बी कायचे पैसे. अं, पुरे पगार माझजवळ आणून देतात माय पोरं, त्याच्याजवळ कुठले पैसे? मलाच पैसे द्यायला लागेन त्याले कपडे घ्यायले. बरं माय बाई, दे मग पैसे. मी काय म्हणणार बापा, तुमच्या घरात काय बोला.
काऊन रे दादा, अं, मी म्हणून राहिलो होतो आपल्या दीपकच्या लग्नासाठी ईएल घेऊन घे म्हटलं तू, सीएल काही घेऊ नको. हो रे, मी नाही ईएलच टाकेल आहे, पाहतो ना पंधरा दिवसात सुट्टी भेटीन तर. अं, सुट्ट्या बाकी असेल ना दादा तुया? हो रे, मी ना ईएल तर टाकेल आहे. आता निवडणूक आहे ना, निवडणुकाच्या ना सुट्ट्या आहे का नाही काय माहिती, देतीन का नाही देतीन तर. अं, जाऊ दे, सीएल बी भेटली तर बस झालं. अं, चार पाच दिवसाच्या सुट्ट्या घेऊन घेईन मग. हा, पण पाय ईएल टाकून भेटली तर भेटली. हा, तसं ईएलच टाकेल आहे मी ना, पण अं, निवडणूकच्या ना काही खरं नाही दिसत मला सुट्टीचं.
अं, चला बाप्पा, सरेजण इथंच भेटले मला तिघाच्या तिघा, मला तिघा संग बोलायचं होतं. अं, काऊन रे जीवन, तुला सुट्ट्या नाही काढल्या का लगे?
हो आई, सुट्ट्या तर टाकेल आहे मी ना.
चांगल्या पंधरा दिवसात सुट्ट्या घेजो बाबा.
हो आई, पंधरा दिवसाच्या सुट्ट्या टाकेल आहे मी ना, पण आता निवडणूकच्या ना भेटते का नाही भेटत काय आम्ही सुट्ट्या.
अं, बरं मी काय म्हणत होती जीवन आणि विनोद, अं, तुम्हाला मी पाच पाच हजार रुपये देतो आणि तुम्ही तुमच्या बायकासाठी साड्या, तुमच्या लेकरासाठी कपडे आणि तुमच्यासाठी कपडे घेऊन घेसान त्या पाच हजारामध्ये.
आई, मी काय म्हणून राहिलो होतो, पाच हजारले कमी नाही होईन का? आता विनोद भाऊचंच जाऊ दे, आता त्याच्या मागं लेकरू बाळ नाही आहे तर वहिनीचे आणि त्याचे कपडे घेतील ते. पण अं, दादा तर चुटकी बी आहे ना, चुटकीचेच तर कपडे किती महाग होतील, लहान लेकराचेच तर कपडे किती महाग आहे, पाच मध्ये नाही होईल, अजून दे ना थोडे जाईल.
नाही नाही, सरायले सारखे पैसे, सारखेच पैसे, पाचमध्येच करा.
अं, आई, अं, मला कमी दे पैसे, मला लागन तर तीनच हजार रुपये दे, अं, पण दादाला देऊन दे शिल्लक पैसे.
नाही नाही बापा, दोघांनी पाच पाच हजार रुपये देतो. मग तुझी बायको म्हणन की अं, मोठ्याले जास्त दिले आणि मा नवऱ्याला कमी दिले. अं, दोघाईले सारखेच पैसे, पाच पाच हजार रुपये.
पण आई, मला नाही वाटत पाच हजार रुपयात कपडे होतील म्हणून.
होतात रे बापा, पाच पाच हजारात बी कपडे घेणं होतात. अं, लय आहे पाच हजार म्हणजे. तू का पाच हजार रुपये का कमी समजू राहिला का? तुम्हाला तर आता पाच हजाराची काही व्हॅल्यूच नाही बापा. आमच्या जमान्यामध्ये पाच हजार रुपयात पुरं मार्केट आणत होती मी, पुरं मार्केट खरीदून येत होती.
आई, तेव्हाचा जमाना वेगळा होता, आताचा जमाना वेगळा आहे. तेव्हा सर्व स्वस्त होतं, आता किती महाग आहे. हा, किती महाग आहे, लहान लेकराचे कपडेच तर किती महाग आहेत.
जाऊ दे, जास्त काही बडबड नको करू तू. करतात ना ते, ते काही म्हणून नाही राहिले आणि तू काय बोलायला म्हणतात नाही दीपक, तू चुप बस. बरं मग संध्याकाळी जासान कपडे घ्यायले, मी पाच पाच हजार रुपये देऊन देईन दोघाईले.
अं, पण आई, पाच हजार रुपयात नाही म्हण नाही म्हण मला असं वाटते की पाच हजार रुपयात नाही म्हण म्हणून.
होते रे, त्या दीपकचं ऐकून काही बोलू नको तू. होते. विनोद, तू मंडपवाल्याच्या इथं जाय आणि परवाच्या दिवशी मंडप टाकून द्या म्हणा.
बरं आई, जा तुम्ही मंडपाला जवळ जातो आणि परवा दिवशी मंडप टाकायचं सांगून देतो.
चला मी जातो, लय काम आहे मामागं.
अं, कुठे चालली ताई तू?
कुठं नाही रे, ते देवकुंडीवाल्याच्या इथं जाऊन येतो. पाय तो देवकुंडी तयार झाली का आता.
आई, पैदल नको जाऊ, मी गाडीवर नेऊन सोडतो. कुठं जायचं आहे तर पैदल नको जाऊ.
हो रे बा, मला गाडीनंच नेऊन सोड, लय पाय दुखतात रे माय, पैदल जाईन तर लय दूर आहे, आता ऊन बी लय आहे. अं, गाडीनंच नेऊन सोड मग मला तू. अं, थांबता का मग थोडासा दहा पंधरा मिनिट?
मला थोडंसं काम आहे.
हो नाही थांबतो ना, करून घेतो हे काम काय आहे ते. आणि दादा अं, तू काही टेन्शन नको घेऊ पैशाचं. जर कपडे घ्यायला काही कमी पैसे पडले तर मला सांग, मी देतो तुला पैसे. मी मागच्या वर्षी जॉब करत होतो ना, तर मी ना काही पैसे माझ्यावर वाचून ठेवलेले आहे, अं, तर ते पैसे मी देऊन देईन तुले. तू टेन्शन नको घेऊ. अं, चांगले कपडे घेजो, पसंत कपडे घेजो लेकराच्या आणि वहिनीच्या. अं, मी देईन पैसे लागले तर. नाही ना रे, राहू दे ना दीपक, होऊन जाईल ना एवढ्या पैशात. नाही होत दादा, नाही होत, मला माहीत आहे कपडे लय महाग आहे म्हणून. अं, पाहतो ना कितीचे होतात, तर जर कमी पडले पैसे तर तुला फोन लावून सांगून देईन, तू फोन पे टाकून देशील मा मोबाईलमध्ये. अं, बरं दादा. विनोद दादा तुला लागले तर सांगशील ना? हो हो, अं, सांगेन ना तुले, मला लागले तर.
माय बाई वा, ऑनलाईन हा मस्त लाचा आहे चुटकीसाठी, मस्त दिसेल चुटकीच्या अंगावर. मस्त आहे पिंक कलरचा, लाईट पिंक कलरचा चुटकीच्या अंगावर मस्त दिसेल हा लाचा. ऑनलाईनच घेतो लाचा. आता जीवनजी आले की त्याला विचारतो, पैसे मागतो आणि ऑर्डर करून देतो. ऐ माय बाई, हे साडी बी मस्त आहे माय, मा अंगावर मस्त दिसेल हे वाली साडी. अं, मा पोरीले लाईट पिंक कलरचा लाचा घेतो आणि मला लाईट पिंक कलरची साडी घेतो. माय मस्त दिसू राहिली हो साडी, साडी मस्त आहे. अजून साड्या पाहतो. अं, एक हळदीसाठी पाहा लागेल पिवळी आणि मेहंदीसाठी पाहा लागेल हिरवी, आणि एक साडी लग्नात घालायला आणि एक साडी रिसेप्शनला घालायला. हां, अशा चार साड्या पाहिजे मला आणि चुटकीसाठी एक लाचा पाहतो. आता ऑनलाईनच घेऊन घेतो नाही तर कपडे. माय बाई किती मस्त मस्त कपडे आहे व ऑनलाईन, मस्त मस्त कपडे आहे आणि महागी तसे आहे बापा. आता आमची सासूबाई किती पैसे देते आणि किती नाही शॉपिंग करायला, आता त्याच्यावर अवलंबून आहे सर्व.
सुप्रिया काय करत आहे? सुप्रिया काय करताय तू?
माय बाई किती मस्त साड्या आहे माय, महागी तशाच आहे हो माय साड्या, पण साड्या मस्त आहे.
सुप्रिया काय पाहू राहिली मोबाईलमध्ये?
माय काय मस्त मस्त कलर आहे व साड्याचे, मस्त कलर आहे.
सुप्रिया ऐकून येत का तुले? मी आलो, काय म्हणून राहिलो तर ऐकून येऊ राहिलं का?
ऐ माय बाई हे आले वाटते. ऐ माय बाई काही आले हो तुम्ही, काही आले मला माहिती नाही. मी मोबाईलमध्येच पाहू राहिली बा, मोबाईलमध्येच बिझी झाली, मला तुमचा आवाज आलाही नाही.
अं, ठीक आहे, माझा आवाज नाही आला तर. मी काय म्हणून राहिलो होतो?
बोला ना तर काय म्हणून राहिले?
मी म्हणत होतो आई पाच हजार रुपये देणार आहे आपल्याला कपडे घ्यायले, तर आज संध्याकाळी चालू जाऊ म्हटलं कपडे घ्यायले आपण.
अं, ठीक आहे ना. अं, कुठं चालता आवाज, जाऊ द्या ना, राहू द्या ना, मी ऑनलाईनच ऑर्डर करून घेतो ना कपडे.
अं, नाही नाही, दुकानातूनच घेऊ. ऑनलाईन कशी येतात आणि कशी नाही. हा मग टायमावर काही साडी फाटेलच आली काही आलं तर मग काय करशील, काय घालशील लग्नात नाही? हा टायमावरच असं झालं तर नाही नाही, राहू दे राहू दे, ऑनलाईन नको करू, आपण दुकानात जाऊन घेऊ.
बरं बाप्पा, तुम्ही जसं म्हणसाल तसं कपडे दुकानात जाऊन घेऊ मग. अं, का हो? पाच हजार कमी नाही झाले का? पाच हजारात कसे होईन आपले कपडे, माये बी तुमचे बी आणि चुटकीचे बी, हां कसे काय होणार हो? नाही होईन ना बाप्पा पाच हजारात. काही बोलता का तुम्ही? तुम्ही काले घेतले पाच हजार रुपये? तुमच्या आईला म्हटलं का नाही काही होणार नाही म्हणून?
तुला काय वाटतं सुप्रिया, मी म्हटलं नाही, मी लय म्हटलं आईले, आई पाच हजारात नाही होत नाही होत, पण आईनं ऐकलंच नाही.
नाही हो, नाही होणार ना.
दीपक म्हणे बा की मी देतो म्हणे, माझं आहे म्हणे जमा केलेले पैसे, पहिले जॉब करत होतो तर माझं काही पैसे आहेत म्हणे जमा केलेले, तर कपडे घेशील म्हणे आणि किती कमी पडतात तर मला सांगशील म्हणे, मी ऑनलाईन देऊन देईन म्हणे मग त्या दुकानवाल्याला.
अं, दीपक काय देतील तुम्ही? तुमच्या आईलाच जास्त मागायला पाहिजे होते. आ, तुमच्या आईला म्हणायला पाहिजे होते वीस हजार तरी दे म्हणा आई. हां वीस हजार मागून घ्या ना तुमच्या आईले.
नाही नाही, आई माननच नाही, नाही मानन नाही आई.
तुम्ही म्हणून तर पा खरी.
बरं बुवा, आता म्हणून पाहतो डबल एक बार आईले.
का हो, तुम्हाला लाज नाही वाटली? हां पाच हजार रुपये घ्यायच्या वेळेस लाज नाही वाटली तुम्हाला?
काय करू बा, आईनं पाचच हजार दिले.
हा पा, मला आहे ना लग्नासाठी पाच हजाराची साडी पाहिजे, रिसेप्शनसाठी दहा हजाराची पैठणी पाहिजे आणि दोन दोन हजाराची एक हळदीला साडी पाहिजे आणि एक मेहंदीला साडी पाहिजे. अशा मला चार साड्या पाहिजे. तुम्ही काही करा, कुठून आणा पैसे, मला एवढं पाहिजेच बघ.
करून घे ना पाच हजार रुपयात ऍडजस्ट करून घे ना.
हां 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 ते ॲडजस्ट करायचं नाव नका घेऊ. अं, हरबारीनं ॲडजस्ट करतो मी, आता नाही करीन. मला दहा हजाराची पैठणी पाहिजे म्हणजे पाहिजे बा, तुम्ही काही करा. तुम्ही मागा तुमच्या आईले, पाच हजारात होतच नाही म्हणा आई, वीस पंचवीस हजार रुपये दे म्हणा. आता एकच तर पोराचं लग्न राहिलेलं आहे, हां सर्वात आखरीचं लग्न आहे घरचं, आणि काय होते शिल्लक पैसे थोडे खर्च केले तर तुमच्या आईला चिंगूस आहे.
नाही वा, आईला पुरं घर पाहा लागते ना. बरोबर आहे आईचं, पण द्यायला पाहिजे दहा हजार तरी द्यायला पाहिजे होते आईना.
हां हां दहा हजार नाही, दहा हजाराची तर एक पैठणीच घेणार मी. तुमच्या आईले पंचवीस एक हजार रुपये मागा कपड्याले, तसं नाही. हां हां मी नाही ऐकेन. अजून मेकअपले बी लागीन, हां मेकअपवाली बोलवा लागीन, काही घ्याने लागीन मेकअपचं सामान आम्हाला, त्यालाही पैसे लागीन. तुमची आई तर नाहीच म्हणते कायले बी.
बरं पाहतो मी आईले म्हणून पाहतो.
पाहतो नाही मनास तुमच्या आईले तुम्ही.
हो बापा म्हणतो, आज संध्याकाळी पैसे देईन नाही तेव्हा आईले म्हणेन की पंचवीस हजार दे म्हणून. पण कसं काय बोलू मी आईले? आईले मी कधी बोललेलो नाही आहे कोण्या गोष्टीच्या बाऱ्यात. आईनं जितके पैसे दिले तितके मी हमेशा घेतलेले आहे.
तुमचीच गलती आहे ना, तुमचीच गलती आहे. काही आपल्याजवळ पैसे ठेवायला नाही पाहिजे का गुपचूप लपून? हां हां पुरेच्या पुरे पैसे आपल्या आईच्या हाती देतात. असं नाही बा की थोडेसे ठेवावं पैसे का आपल्या बायकोजवळ द्यावं की लपून ठेव का असं का तसं. हां हां असं हित तर तुम्हाला आहेच नाही.
पाहतो ना मी मागून आईले, दिन नाही पैसे.
पहा तुम्ही आता काय करायचं आहे तुम्हाला तर.
अं, दीपक देतो म्हणे ना, अं, तुम्ही कपडे घ्या म्हणे, किती कमी पडतात तुम्हाला सांगा म्हणे, मग अं, मी देऊन देईन म्हणे पैसे.
अं, दीपक भाऊजी काऊन देतील? दीपक भाऊजी काऊन देतील? आणि किती देतील दीपक भाऊजी? हां हां ते दीपक भाऊजींनी जसे पैसे जमा केले लपून, तसं तुम्हाला काय झालं होतं लपून पैसे जमा करायला?
नाही वा, त्याचे ना पहिलेचे पैसे आहे, पहिले तू जॉब करत होता ना तर तेव्हाचे पैसे आहेत त्याचे, त्यानं जमा करून ठेवले होते.
तुम्हाला काय झालं होतं पैसे जमा करायला? तुम्ही काऊन नाही करत पैसे जमा? पुरेच्या पुरे आपल्या आईच्या हाती पैसे देऊन देता. पप्पा मला काही घेणं देणं नाही आहे. मला दहा हजाराची पैठणी लागीन म्हणजे लागीन, आणि पाच हजाराची लग्नाला साडी, आणि दोन दोन हजाराची एक हळदीले आणि एक मेहंदीले साडी, मला एवढं लागणार. आणि मेकअपसाठी लागणार मला दोन तीन हजार रुपये.
बापा बापा बापा, एवढं सारं पाहिजे का लगे तुले?
एवढं सारं म्हणजे एवढं तर करावंच लागेल ना, माझ्या देराचं लग्न आहे ना, असं वाटलं तर पाहिजे माझ्या देराचं लग्न आहे म्हणून मी जेठानी आहो असं वाटलं तर पाहिजे. आणि मी तो डान्स भी करणार आहो ना, लो चली मैं अपनी देवर की बारात लेके लो चली मैं.
हो हो बापा, ते डान्सचं तर बरोबर आहे तुया, पण हे पैशाचं नाही पटलं मला.
तुम्हाला पटो का ना पटो, मला पाहिजे म्हणजे पाहिजे, एवढे पैसे मला लागेनच.